सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Erandol Jamner मार्गावर आज सकाळी भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने रस्त्यावर उभ्या एका आयशर टेम्पोला समोरून जोरदार धडक दिली आहे. सुदैवाने आयशर चालक लघुशंकेसाठी खाली उतरलेला होता, तितक्यात भरधाव वेगात डंपरची धडक बसली. या घटनेत डंपर चालक गंभीर जखमी झालाय. डंपरवर कोणताही नंबर नसून दिवसा अवैध पद्धतीने वाळू वाहतूक केली जात असल्याने जामनेर महसूल प्रशासन गाढ झोपेत असल्याच्या संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. ही घटना आज शनिवार दिनांक 7 जून 2025 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले, मात्र जामनेर महसूल विभागाने मात्र तत्परता दाखवली नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी आयशर टेम्पो हा नेरी मार्गे एरंडोलकडे जात होता. त्याच रस्त्यावरून अवैध वाळू तस्करी करणारा विना नंबरचा डंपर एरंडोलकडून जामनेरकडे भरधाव वेगात येत होता. आयशर टेम्पो चालक सुदैवाने आपले वाहन थांबवून लघुशंकेसाठी खाली उतरला. त्याने आपली गाडी रस्त्याच्या कडेला लावली होती. मात्र भरधाव वेगात असणाऱ्या डंपर चालकांचे नियंत्रण सुटले आणि थेट उभ्या असलेल्या आयशर टेम्पोला धडक दिली. सुदैवाने टेम्पो चालक थोडक्यात बचावलाय, मात्र डंपर चालक या घटनेत जखमी झालाय. घटनेची माहिती स्थानिकांनी जामनेर पोलिसांना दिली. सोबतच पत्रकार सागर लव्हाळे यांनी ही माहिती जिल्हाधिकारी आणि जामनेर तहसीलदार यांना दिली. मात्र घटनेच्या तासांभरानंतर देखील महसूल विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले नाहीये. डंपर चालकाला जळगावच्या सरकारी रुग्णालयात नेले असून पुढील तपास पोलीस करीत आहे. दिवसा अवैध वाळू वाहतूक जामनेर तहसील अंतर्गत गेल्या अनेक महिन्यांपासून अवैध पद्धतीने वाळूची सर्रास वाहतूक सुरू आहे. अनेकदा तक्रारी करून देखील अवैध वाळू वाहतुकीवर आळा घालण्यात महसूल प्रशासन अपयशी ठरत आहे. भरधाव वेगात जाणारे हे विना नंबरचे डंपर एखाद्याचा जीव घेतल्यानंतरच महसूल प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. जिल्हाधिकारी वाळू वाहतुकीवर लक्ष घालणार का? जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी अनेकदा अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांविरोधात मोहीम छेडली होती. मात्र ही कारवाईची मोहीम पुन्हा एकदा जामनेर तालुक्यात घेणे गरजेचे झाले. जामनेर तालुक्यात सर्रास सुरू असलेल्या अवैध वाळू वाहतूक, अवैध पद्धतीने उत्खनन असे सर्व गैरप्रकार सुरू असताना मात्र तहसीलदार आपली पाठ थोपटून घेतात कसे, असा प्रश्न निर्माण होत आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
हां.
गाडी एक साईडला लागेल होती, कंडक्टर साईडला आपल्या उभी होती गाडी.
मग गाडी उभी होती? हां.
आम्ही संडासला बसवले होती गाडीजवळ.
गाडी कुठं उभी होती?
तिकडे पुढे त्या तिकडे ते पडलेले हवेल तिकडे.
हां.
तिथून तो डायरेक्ट तिकडच्या साईड होती त्याची, तो डायरेक्ट तिकडच्या साईडून इकडच्या साईडला आला, सीधी सीधी गाडी डायरेक्ट सीधी ठोकली. गाडी डायरेक्ट अशी उडाली वरी आणि इकडे पडली.
सरळ. हां. ओके.
या पोरगा गाडीतच म्हणजे खाली.
ड्रायव्हर वगैरे बाहेर होते का?
हा, आम्ही दोघे जण होते, आम्ही बाहेर बाथरूमला बसलो होतो आम्ही.
लागलं नाही कोणाला गाडीला? बाहेर होत्या. हम्म.